नमस्कार प्रेक्षकांनो, हळद रूसली कुंकू हसलं मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जयकांत आता कृष्णाला म्हणतो की तुझी दीड दमडीची अवकात नाही आणि तुझा रुबाब बघा किती आहे हिचा, असं तो भक्ती आणि कृष्णाला म्हणू लागतो. तेव्हा बाजाबाई तिथे येते आणि मध्येच त्या दोघांना थांबून म्हणते की काय झाले जयकांतराव? तेव्हा तो म्हणतो की अहो काकी साहेब बघा ना, वर्षानुवर्ष कर्ज आहे यांच्याकडे, त्या फेडतच नाही आहेत असं तो म्हणतो. तेव्हा आता कृष्णा खाली मान घालून उभी राहिलेली असते. या कृष्णा आणि भक्ती घरी आल्यानंतर त्यांची आई म्हणते की तुझा काय मेलेला बाप फिरवून 8,000 आणून देणार आहे का? तेव्हा भक्ती म्हणते आई तुला कसं माहिती की आमचे 8,000च या डब्यातून गायब झालेले आहे आणि ते सावित्रीनेच गायब केलेले असतात. दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटते की पूजा आता दुष्यंतची श्रीमंती पाहून त्याला प्रपोज करण्याचा प्रयत्न करते. त्याला मोठ्या रेस्टॉरंटमध्ये नेऊन प्रपोज केलेला आहे. ती म्हणत असते की दुष्यंत I love you, माझ्याशी तू लग्न करशील का? असं तिने प्रपोज आता दुष्यंतला केलेला आहे. तर येणाऱ्या भागामध्ये आपल्याला समजेल.